सांगली माधवनगर रोड गायत्री परिवार ट्रस्टच्या तातासाहेब मळा येथे सांगली जिल्हा श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ व नामकीर्तन सोहळा समितीच्या वतीने 16 जानेवारीला 24 कुंडीय गायत्री महायज्ञ आणि ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न होणार असल्याची माहिती संयोजक मनोहर सारडा यांनी दिली आहे. सांगली जिल्हा श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ व नामसंकीर्तन सोहळा समितीच्या वतीने 17 ते 25 जानेवारी अखेर भागवत कथा कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. मधून वृंदावनचे आचार्य जुगलकिशोर महाराज हे 10 दिवस मार्गदर्शन करणार आहेत. 25 जानेवारीला कालाकीर्तन, दिंडी, महाप्रसाद असे आयोजन केले असून 17 जानेवारीपासून मुख्य कार्यक्रम सुरू होणार असून सर्वांनी सहभागी व्हावे असे आवाहन सारडा यांनी केले आहे.
माझ्या लोकांना एकत्रित आणून आपण हा जो आयोजन आता करीत आहोत तो जवळजवळ पूर्ण तयारीवर आहे आणि त्याचा उद्याला शुभारंभ होणार आहे. उद्याला सकाळी मंडपपूजन आणि त्यानंतर ध्वजारोहण होईल आणि त्याकरता आपल्या या पंचक्रोशीतली सगळीच संत मंडळी येणार आहेत. शिवाय अनेक मान्यवर येणार आहेत, अनेक कीर्तनकार, इथं असलेले टाळकरी, वाळकरी आणि अनेक भक्तांचं इथं आगमन होणार आहे. त्यानंतर इथं हे पूजन झाल्यानंतर उद्याला 10 ते 12 या वेळेमध्ये 24 कुंडीय गायत्री महायज्ञाचं उद्याला आयोजन होणार आहे आणि उद्याच्या कार्यक्रमाची सांगता इथंच 12:30ला होईल प्रसादाने. या कार्यक्रमामध्ये जवळजवळ गेली 1.5 ते 2 महिने झाले सगळ्यांची फार मोठी तयारी आणि सगळ्याच समाजाचे लोक यामध्ये सहभाग घेतलेला आहे आणि त्याचा आनंद घेण्याकरता सर्व भक्तांना, भाविकांना, वारकऱ्यांना, असलेल्या सर्व या पंचक्रोशीतील सर्व लोकांना एक विनम्र विनंती आहे की आपण इथं येऊन या कार्यक्रमाचा येणाऱ्या 10 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये सर्वांनी खूप लाभ घ्यावा आणि त्याचा आपण आम्हाला इथं येऊन सहकार्य करावं. 17 तारखेला सकाळी 9 वाजता या कार्यक्रमाचा मुख्य शुभारंभ सुरू होणार आहे.